तलाठी भरतीचे पेपर फोडी प्रकरण, यामध्ये हे प्रकरण घडून आलेलं आता निश्चित झालेलं आहे मित्रांनो. यामध्ये तलाठी भरतीमध्ये नोकरी लावून देतो म्हणून घोटाळेबाजाने काय लाखो रुपयाचा गंडा घालत तो पसार झाला. यामध्ये ज्यांनी पैसे दिलेले आहेत असे आठ जण आहेत. या आठ जणांमधील पाच जण लागलेले आहेत, तर तीन जणांचे काय जॉईनिंग नाही. त्यामधील एकाने, तीनमधील एकाने आत्महत्या केलेली कळाले. ही घटना मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथील आहे. यामध्ये जो उमेदवार ज्यांनी पैसे दिलेले आहेत त्यांनी स्वतःच्या व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवून स्वतःला काय संपवलेलं आहे, त्यांनी गळफास घेतलेला आहे. यामध्ये मित्रांनो आपल्या गृहमंत्री जे आपले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत यांना मला एकच म्हणायचं आहे, ज्यांनी लास्ट टाइम पुरावे मागितलेले होते जे की तलाठी भरतीमध्ये गैरव्यवहार झालेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे, तर मला त्यांना एकच म्हणायचं आहे, गैरव्यवहार झालेला आहे साहेब. यामध्ये जो विद्यार्थी आहे उमेदवार ज्यांनी की फॉर्म भरलेला होता आणि तलाठी भरतीमध्ये ज्यांनी की या गैरव्यवहारामध्ये जो अडकला होता, ज्यांनी पैसे घेत दिलेले होते ज्या समोरच्या इसमाला लाखो रुपये देऊन बसलेला, त्याला आत्महत्या करावी लागली. याची तुम्ही चौकशी कसून कराल काय? याचा तपास तुम्ही कराल काय? आता तुम्ही सांगा मला, कारण हा लाखो रुपयाचा विषय होता. आणि यामध्ये आणखी एक तपासणी तुम्ही कराल का, शोध लावाल का तपास, जे की आता तुम्ही गृहमंत्री आहात राज्याचे, तर यामध्ये जे पाच लोक आपल्या तलाठी भरतीमध्ये लागलेले आहेत, जॉईनिंग घेणार आहेत काही दिवसात, आता त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण चालू असेल बहुतेक, यांचा तुम्ही तपास घेऊ शकाल का? यामध्ये जे पाच विद्यार्थी आहेत जे की अशा पद्धतीने गैरव्यवहाराने काय आता जॉईन होणार आहेत, यांचा तुम्ही तपास घ्याल का? आता यापेक्षा पण भक्कम पुरावे मिळणार आहेत मित्रांनो, जे की तलाठी भरती प्रक्रिया रद्दबातल ठरवू शकतात. यामध्ये ही जी आत्महत्या आहे ही आत्महत्या ठरवते की किती प्रमाणामध्ये गैरव्यवहार झालेला आहे आणि यामध्ये कमीत कमी दोन एक हजार तरी जागा अशा पद्धतीने भरल्या गेल्या असतील. मित्रांनो या भरतीमध्ये किती घोटाळे झालेले आहेत तुम्ही पाहू शकता. पेपर फोडी प्रकरण हे खूप मोठा रॅकेट आहे, यामध्ये दलाली चाललेली आहे घोटाळेबाजांची, गैरव्यवहार चाललेला आहे. अशांना काय सजा मिळायलाच हवी. आपल्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू यांनी काय आता एक ठराव पास करणार आहेत किंवा एक कायदा आणणार आहेत जे की पेपर फोडी प्रकरण आणि पेपर भरतीमध्ये जे पेपरचे घोटाळे होतात त्यासंबंधीचा काय आता एक ॲक्ट आणणार आहेत. या ॲक्टनुसार काय त्या घोटाळेबाजांना आता काय सजा मिळणार आहे. आणि माझी या राज्य शासनास जर या विद्यार्थ्याची जर आत्महत्या झालेली आहे गैरप्रकारामध्ये, यांची जर थोडीशी जर कळकळ असेल राज्य शासनाला आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी सं-, शिंदे साहेब, त्याचबरोबर अजितदादा पवार यांना जर या विद्यार्थ्याची जर थोडीशी कळकळ असेल तर एस आय टी कमिटी नेमून जे गैरव्यवहार झालेला आहे त्याची सखोल तपासणी आपण करायला हवी. माझी राज्य शासनास नम्र विनंती आहे की या घोटाळेबाजांना, या दलालांना काय कठोर शिक्षा व्हायला हवी. मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशा पद्धतीने जे गैरव्यवहार करत आहेत, जे लोक जे भ्रष्टाचार भ्रष्टाचार पसरवत आहेत त्यांना काय सजा व्हायला पाहिजे. जास्तीत जास्त शेअर करा, कारण त्यांना पण माहिती व्हायला पाहिजे की कशा प्रकारचे काय घोटाळे होत आहेत. वर जे आपण पाहत आहात, जे न्यूज पाहत आहात ते न्यूज छत्रपती संभाजीनगरमधील आहे मित्रांनो. अशा नाईलाजाने काय समोरच्या व्यक्तीचा जर रिस्पॉन्स नसेल आणि समोरचा व्यक्ती जर आपल्याला अशा प्रकारचा जर गंडा घालत असेल तर त्या विद्यार्थ्याला नाईलाजाने काय आत्महत्या करावी लागली. मित्रांनो, अशा आमिषास बळी पडू नका आणि अशा पद्धतीचे तुम्ही काय कृत्य करू नका. अभ्यासावर स्वतःवर भरोसा ठेवा आणि स्वतः अभ्यास करा. जे की जर आपल्याला जर स्वतःची जर किंमत असेल तर मरण्याच मरणं म्हणजे शेवट नाही मित्रांनो. त्यामुळे शेवटपर्यंत आपल्याला लढायचं असते मित्रांनो. आयुष्य म्हणजे इथं संपत नाही. त्यामुळे अशा गैरव्यवहाराला आपण बळी पडणे गरजेचं नाही आणि कोणी जर आमिष दाखवत असेल तर अशा आमिषासुद्धा बळी पडू नका. मला एवढंच म्हणायचं आहे, राज्य शासनाने या प्रकरणाची काय एस आय टी कमिटीमार्फत सखोल तपासणी करावी, एवढंच बस माझं म्हणणं आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.